1. शांत रहा. त्यांना रागाने उत्तर न देता शांत राहा. याने त्यांची मजा खराब होते. रागावून प्रतिक्रिया दिली तर त्यांना जास्त मजा येते. पण तुम्ही शांत राहिलात की त्यांचा प्लॅन फसतो. कधी कधी शांतता हीच सर्वात प्रभावी प्रतिक्रिया असते. 2. तुमचं काम उत्तम करा. तुमचं यश हेच त्यांच्यासाठी मोठा धडा असतो. मित्र किंवा शेजारी टोमणे मारतात की तू काही जास्त करू शकत नाहीस. तुम्ही तुमच्या ध्येयात यशस्वी झालात की त्यांचं तोंड आपोआप बंद होतं. तुमची मेहनत आणि यश हेच सर्वात मोठं उत्तर असतं. ज्या लोकांनी तुम्हाला खाली खेचायचं ठरवलं आहे त्यांना तुमची प्रगती पाहून धडा मिळतो. 3. मर्यादा ठेवा. स्पष्ट सांगा, मला हे चालणार नाही. कोणी वारंवार तुमच्यावर वाईट शब्द वापरत असेल तर स्पष्ट सांगा, माझ्याशी असं बोलू नकोस. एकदा मर्यादा दाखवल्यावर ते मागे हटतात. त्यांना स्पष्ट सांगा की तुम्हाला कुठपर्यंत स्वीकार्य आहे. माझ्यासोबत अशी भाषा वापरू नका असं सांगणं त्यांना तुमच्या सीमांची जाणीव करून देतं. 4. इग्नोर करा. काही वेळा दुर्लक्ष करणे हेच सर्वात मोठे शस्त्र असते. कुटुंबात किंवा नातेवाईकांमध्ये काही लोक सतत नकारात्मक बोलतात. त्यांचं बोलणं इग्नोर केल्यावर ते कंटाळून थांबतात. काही लोकांचं अस्तित्वच इग्नोर केल्यावर त्यांना कळतं की ते महत्त्वाचे नाहीत. दुर्लक्षामुळे ते हळूहळू स्वतःच मागे हटतात. 5. हसतमुख उत्तर द्या. त्यांची टिंगल गंभीरपणे न घेता हलकंफुलकं उत्तर द्या. त्यांचा टोमणा गंभीर घेऊ नका, हलक्या फुलक्या शब्दात उत्तर द्या. त्यामुळे ते गोंधळतात, कारण त्यांना तुमचं दुःख पाहायचं असतं, हसू नाही. 6. प्रश्न विचारून परतावा द्या. उगाच टोमणे मारले तर विचारून बघा, नेमकं याने काय फायदा होणार आहे. एखादा मित्र उगाच टोचून म्हणाला, तुझं आयुष्य तर काही खास नाही, त्याला विचार, हे बोलून तुला काय फायदा झाला, त्याचं बोलणं थांबतं. हे बोलून तुम्हाला काय साध्य होणार आहे असं विचारल्यावर ते बऱ्याचदा गप्प होतात. प्रश्न विचारल्याने त्यांचा हेतू उघड होतो. 7. तुमचं वर्तणूक लेव्हल अप ठेवा. त्यांचा दर्जा न उतरता स्वतःची प्रतिमा उंच ठेवा. एखाद्याने ओरडून बोललं तरी तुम्ही शांतपणे उत्तर दिलंत की तुम्ही मोठे दिसता. त्याचा राग उलट त्याच्यावरच परततो. जरी ते खाली पातळीवर बोलले तरी तुम्ही सभ्यपणे उत्तर दिलंत की तुमचं व्यक्तिमत्व मोठं दिसतं. हेच त्यांच्या मनात टोचून बसतं.
8. अवघड प्रसंगी साक्षीदार ठेवा. कोणी वारंवार त्रास देत असेल तर इतरांच्या समोर बोला. जर कोणी वारंवार तुम्हाला मित्रपरिवारात टोमणे मारत असेल तर त्याच वेळी लोकांसमोरच त्याची चूक उघड करा. त्यांचा त्रास इतरांच्या उपस्थितीत उघड करा. लोकांसमोर चुकीचं वागणं त्यांना महागात पडतं. त्यामुळे त्याचा आत्मविश्वास कमी होतो. 9. हक्क सांगून वापरा. ऑफिस कॉलेजमध्ये त्रास असेल तर नियम व अधिकाऱ्यांचा आधार घ्या. घरात वारंवार कुणी अन्याय करत असेल, उदा. वारंवार तुमचं काम इतरांवर ढकलणे, तर ठामपणे सांगा की प्रत्येकाने आपापलं काम करायला हवं. हे तुमचा अधिकार आहे. ऑफिस, कॉलेज किंवा सोसायटीमध्ये नियम तुमच्या बाजूला असतात. योग्य अधिकाऱ्यांकडे तक्रार केली तर त्यांना धडा मिळतो. 10. त्यांना वेळ कमी द्या. ज्या लोकांमुळे तणाव वाढतो त्यांच्यासोबत कमी वेळ घाला. ज्यांच्याकडून नकारात्मकता येते त्यांच्यासोबत कमी बोला, कमी वेळ घालवा. वेळ न दिल्याने त्यांचा प्रभाव कमी होतो. ज्यांना तुम्ही जास्त वेळ देता त्यांनाच तुम्हाला टेन्शन द्यायची संधी मिळते. वेळ कमी दिला की त्यांचा प्रभावही कमी होतो. 11. त्यांचं हत्यार त्यांच्यावरच वापरा. टोमणा मारल्यावर त्याच पद्धतीचा हलका टोमणा हस्त उत्तर म्हणून द्या. कोणी टोमणा मारला, तू तर काही कामाचा नाहीस, तर मजेत उत्तर द्या, हो, पण आरामात राहणं हीही एक कला आहे. हलकं उत्तर त्यांना चिडवतं. टोमणाचं उत्तर टोमण्यानं, पण हलक्या विनोदी पद्धतीनं द्या. तेच शस्त्र त्यांच्यावर वापरल्याने ते चिडतात आणि तुम्ही मजेत दिसता. 12. स्वतःला व्यस्त ठेवा. रिकाम्या वेळेत ते जास्त डोक्यावर बसतात. छंद, वाचन, व्यायाम, मित्रमैत्रिणी यामध्ये स्वतःला गुंतवा. व्यस्त आयुष्यात नकारात्मक लोकांना जागाच राहत नाही. रिकामा वेळ म्हणजे नकारात्मक लोकांसाठी मोकळं मैदान असतं. कामात किंवा छंदात व्यस्त राहिलात की त्यांना त्रास द्यायला वावच राहत नाही. 13. तुमचं वर्तन सुसंस्कृत ठेवा. गैरवर्तनाने त्यांना बळ मिळतं. जरी समोरच्याने वाईट बोललं तरी तुम्ही सभ्य राहा. नंतर इतरांना जेव्हा परिस्थिती कळते तेव्हा चूक नेहमी समोरच्याचीच ठरते. गैरवर्तनाने त्यांना बळ मिळतं, कारण मग लोक तुम्हालाच दोषी मानतात. पण तुम्ही शिस्तबद्ध राहिलात की चूक नेहमी त्यांच्यावरच जाते.
14. पब्लिकली त्यांची चूक दाखवा. सभ्यपणे पण स्पष्टपणे त्यांच्या चुका लोकांसमोर सांगा. नातेवाईक समारंभात कोणी सतत तुम्हाला टोचत असेल तर हसत म्हणता येईल, हे तुम्ही मला किती वेळा ऐकवलं आहे, अजून कंटाळा आला नाही का? बाकी लोक त्याच्यावर हसू लागतात. सभ्य शब्दात पण स्पष्टपणे त्यांची चुकीची कृती लोकांसमोर सांगा. जेव्हा लोकांना त्यांचं खरं रूप दिसतं तेव्हा ते आपोआप मागे हटतात. 15. नेहमी पुढे बघा. त्यांच्यामुळे थांबू नका. तुमचं लक्ष मोठं आहे हे दाखवा. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता तुमच्या आयुष्यात प्रगती करत राहा. शेवटी तुमचं आयुष्यच त्यांना सर्वात मोठा धडा शिकवतं. त्यांच्याकडे लक्ष न देता तुमच्या ध्येयाकडे लक्ष ठेवा. तुम्ही पुढे जात राहिलात की त्यांचा त्रास स्वतःच महत्त्वहीन ठरतो.